नमस्कार नमस्कार नमस्कार, स्वागत. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. धन्यवाद. या लाईव्ह सभेच्या या भव्य दिव्य सोहळ्यामध्ये आपलं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. झालं का जेवण? रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. खूप छान कमेंट, एक नंबर. धन्यवाद. लाईक करा, कमेंट करा. Thank you बरं का. धन्यवाद, धन्यवाद किरण दादा, thank you. आपण या लाईव्ह सभेला जॉईन झाल्याबद्दल आपलं मनापासून स्वागत. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. धन्यवाद, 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 धन्यवाद. कुठे गेले होते मंचरला? Thank you, thank you, thank you, thank you. धन्यवाद, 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 धन्यवाद. मंचरला गेले होते का मार्केटला? Thank you, thank you, thank you. मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर ईश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुये नमः. कल्याण मार्केटला का? हो का? वा वा, खूप छान. मग धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुये नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्ने कुर्मे देवम सर्व कार्येषु सर्वदा. गणरायांना वंदन करून दत्तला स्मरून आपण आपला लाईव्ह चालू करत आहे. लाईव्ह सभेच्या या भव्य दिव्य सोहळ्यामध्ये आदरणीय किरण दादांचं आगमन झालं आहे. दादा म्हणतात रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. किरण दादा thank you, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. किरण दादा म्हणतात कल्याण मार्केटला हो का? खूप छान, एक नंबर लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. जेवण झालं का? जेवण झालं का आपलं? Thank you, thank you बरं का. जेवण झालं का? खूप खूप आभारी आहे. लाईव्ह सभा जॉईन केल्याबद्दल thank you, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. किरण दादा thank you बरं का. Thank you, thank you, thank you, thank you, thank you. घरी कधी येणार आहे का?
पाऊस आहे का तिकडं? कमेंट करून सांगा, पाऊस आहे का तिकडं? खूप छान, खूप छान, खूप छान, खूप छान, खूप छान. हरे रामा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण कृष्णा कृष्णा हरे हरे हरे, हरे राम हरे कृष्णा हरे राम हरे राम. रामदादा, वा वा वा, शंभर वर्षाचं आयुष्य तुम्हाला. आमचं आयुष्य कमी पडलं पण तुमची शंभरही पूर्ण हो. एकच नंबर व्हिडिओ टाकला, एक नंबर पॉश. रामदादा नमस्कार, नमस्कार, स्वागत, हार्दिक अभिनंदन. हर हर महादेव, हर हर महादेव. रामदादा झालं का जेवण? हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. धन्यवाद रामदादा, माझ्याकडून वहिनीकडून तुम्हाला नमस्कार आणि नवरात्रीच्या आपणास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नऊ दिवस रामदादा. किरणदादा म्हणतात पाऊस थांबला आहे. हो का? वा वा वा, खूप छान. रामदादा म्हणतात लाईट डन हो माऊली महाराज. ओके रामदादा, एकच नंबर व्हिडिओ. त्या व्हिडिओ मी आता पाहिला आणि तुमचाच व्हिडिओ पाहिला आणि व्हिडिओला कमेंट केली आणि नंतर लाईव्ह चालू केला रामदादा. खूप छान, शंभर वर्षाचं आयुष्य तुम्हाला. रामकृष्ण हरी माऊली राम. जेवण झालं आहे माऊली महाराज. हो का? धन्यवाद, धन्यवाद रामदादा, खूप छान. आणि माझ्याकडून रामदादा आपणास नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि सदिच्छा. लाईव्ह सभा आपण जॉईन केल्याबद्दल आपलं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आहे तुळजाभवानी आपणास उदंड आयुष्य देवो. पुढील वाटचालीसाठी सुख समृद्ध दीर्घ आयुष्य लाभो ही आई जगदंबेकडे मी प्रार्थना करतो. किरणदादा तुमच्यासाठी सुद्धा प्रार्थना आहे, रामदादा तुमच्यासाठी सुद्धा प्रार्थना आहे माझी बरं का. हो धन्यवाद, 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 धन्यवाद. तुमच्यासाठी प्रार्थना, रामदादा तुमच्यासाठी सुद्धा प्रार्थना आहे. खूप छान व्हिडिओ आहे रामदादा, मी पाहतोय व्हिडिओ, लाईक कमेंट करतोय रामदादा. किरणदादा सुद्धा आहेत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद किरणदादा. आपलं सुद्धा या लाईव्ह सभेच्या या भव्य दिव्य सोहळ्यामध्ये नमस्कार, स्वागत आहे, हार्दिक अभिनंदन आहे. रामदादा, किरणदादा thank you. आपण लाईव्ह सभा जॉईन केल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला पण नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद रामदादा, तुमच्याकडून मला नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा दिल्याबद्दल thank you बरं का रामदादा. Thank you, thank you, thank you, thank you. धन्यवाद. वहिनींना नमस्कार सांगन मी, रामदादांनी आपल्याला नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा दिल्या आहे. नक्कीच बरं का. वहिनी थोडे आता बाहेर गेले आहे, एक दोन तासापूर्वी बाहेर गेलेले आहे, येतील ते आता. हो धन्यवाद, धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन.
सागर दादा खूप छान सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद सागर दादा. Thank you thank you thank you thank you thank you. पाच मिनटं कॉल येत आहे हो राम दादा. ओके ओके सागर दादा आलेले. सागर दादा झाला चहा पाणी का जेवण झालं आहे? मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आहे तुळजाभवानी आपणास उदंड आयुष्य देवो हीच आई जगदंबेकडे मी प्रार्थना करतो आणि पुढील वाटचालीसाठी तुम्हाला माझ्याकडून भरभरून अशा शुभेच्छा. जेवण झाले का? काय खाल्लं? जेवणच नाही झालं सागर दादा. सागर दादा जेवण नाही झालं? हो जेवण नाही झालं सागर दादा. जेवण सकाळीच केलं होतं, आज दुपारून जेवणच नाही झालं. आता लाईव्ह झाल्यानंतर जेवणार आहे. <laughs> तुमचं झालं का जेवण? Thank you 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 बरं का. जेवण झालं का? नाही जेवण नाही झालं अजून, जेवण करायचे, जेवण करणार आहे. काय म्हणता बोला आता. Thank you thank you thank you thank you. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन, धन्यवाद. याच्यासाठीच केला होता आट्टा, असं शेवटचा दिवस गोड व्हावा. तुझा शेवट आता गोडच झाल्याशिवाय राहत नाही. तू येऊ शकत नाही आता आपल्याला. तुझा डायग्राम काढला बाजूला. धन्यवाद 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 धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. सागर दादा बोला, सागर दादा बोला, सागर दादा तुम्ही कमेंट करा. लाईक डन केली चार नंबर, thank you. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. नमस्कार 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 नमस्कार. गीतांजली ताई नमस्कार, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. लाईव्ह सभा जॉईन केल्याबद्दल आपलं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. Thank you. Good morning. माझ्याकडून वहिनीकडून नमस्कार तुम्हाला ताई साहेब. धन्यवाद धन्यवाद. चार नंबर लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद, स्वागत. कसा लाईव्ह झाला तुमचा? चुकीचं काम केलं बरं का ते. धन्यवाद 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 धन्यवाद. तुम्ही काही म्हणा पण चुकीचं काम झालं तुमच्या लाईव्हचं आज. <laughs> धन्यवाद धन्यवाद. स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. मला तरी नाही पटलं. स्वागत, हार्दिक अभिनंदन. आता तुम्हीच बघा काय नाही पण का पटलं नाही तुम्हीच विचारा, तुमच्याच मनाला विचारा, मला नका सांगू. तुम्हीच तुमच्या मनाला विचारा बघ काय काय झालं. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. सागर दादा सपोर्टिंगसाठी धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. बरेच लाईव्ह चालू झाले आता, आपण जास्त वेळ नाही घेणार, एक दहा पंधरा मिनटं घेणार आणि निघ बंद करणार आहे. बाकीचे लाईव्ह चालू असल्यामुळे मला तिकडे जावं लागेल सपोर्ट करायसाठी. हो ना. धन्यवाद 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 गीतांजली ताई, धन्यवाद, मनापासून स्वागत पुन्हा एकदा तुमचं माझ्याकडून आणि तुमच्या वहिनीकडून तुम्हाला पुन्हा एकदा नमस्कार मानाचा. धन्यवाद, thank you, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. लाईव्हला कोणी नवीन जर असेल तर डबल टॅप करा, लाईक होतं आहे का हो? फालतू कमेंट टाकतो, गाववाला आहे का तुमचा कोणी? काढा बाजूला. हो बाजूला, मला समजत नाही एवढं त्यातलं. अहो मी तुमच्या शेजारचाच आहे गीतांजली ताई, मी कुठला आहे माहिती का? मी इथलाच आहे. मी का आलो का आपल्या माणसं आपल्या जवळच्या माणसाला आपण सपोर्ट करायचा असतो. माझी काय चूक होती सांगा ना. तिथं मी रामकृष्ण हरी कमेंट टाकत होतो. हा चांगल्या माणसाला जर तुम्ही जर ब्लॉक मारता, तुम्ही वरले ब्ल्यूवाले ब्ल्यूवाल्यांना अधिकार तुम्ही कसं काय दिला असा? माझ्या माझ्या मी माझ्या माझ्याकडे सुद्धा ब्ल्यू आहे, माझ्या माझ्याकडे सुद्धा ब्ल्यू आहे, पण माझी माणसं लय कट्टर असतात. हो, मी सांगितल्याशिवाय ना टच करत नाही ते. माझ्या माझ्या लाईव्हला सुद्धा ब्ल्यू आहे, मी म्हणत नाही ब्ल्यू पाहिजेनच, पण का स्वतः आपण त्यांना सांगितल्याशिवाय त्यांना मी सांगितले माझ्या लाईव्हला जर वाकडी कमेंट केली तर तो अधिकार मला आहे, तुम्हाला नाही. आणि जर तुम्हाला जर मी ऑर्डर जर दिली तरच हाईट करा किंवा त्याला हां डायरेक्ट ब्लॉक करू नका, त्याचा परिणाम चॅनल होतो. तुम्ही त्याला डायरेक्ट आहे ना टाईम आऊट द्या. टाईम आउटचं ऑप्शन तिथं आहे, टाईम आऊट द्या तुम्ही. एक मिनटं, दोन मिनटं, तीस मिनटं, पंधरा मिनटं, चोवीस तास याचं ऑप्शन आहे. ताई साहेब तुम्हाला अजून सांगतो ताई, कारण तुम्ही माझ्या जवळचे आहे, एक डोक्यात ठेवा, म्हणून तुम्हाला मी प्रेमाने सांगतो. मी लांबचा नाही, मी तुमच्या जवळचाच आहे, हे लक्षात ठेवा. कधी ना कधी तुम्हाला माझा फायदा होईलच शंभर टक्के. हे काळ्या दगडावर ही पांढरे रेष आहे तुमचं सांग तुम्हाला सांगतो. धन्यवाद. लय बोलो, राग नका धरू मनामध्ये, लक्षात ठेवा. हो <laughs> धन्यवाद धन्यवाद. मला कळत नाही, मी सांगतो तुम्हाला, मी सांगतो, मी जवळचा आहे तुमच्या, हे लक्षात ठेवा, मी लय जवळचा आहे. हो धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. हाय ते ब्ल्यू काढून घ्या, हाय ते जेवढे ब्ल्यू ना तेवढे काढून घ्या, टोटल टोटल काढून घ्या अख्खे. हो छान लाईव्ह चाललेला जर लाईव्हमध्ये जर तुम्हाला सांगतो माणूसच राहत नाही शिल्लक, तर काय करायचं सांगा बरं तुम्ही. हां चॅनल चालायचा कसा आपला? आपल्याला हो तेच काम नाही, आपण एक शेतकऱ्याचा आहे, मी सुद्धा एक शेतकरीच आहे, गरीब शेतकऱ्या गरीब कुटुंबातला माणूस आहे मी, एक लक्षात ठेवा. मी सांगेन तुम्हाला समजा. धन्यवाद. तू सुद्धा आता गेला समजायचं.
तू सुद्धा गेला आता, तू सुद्धा गेलाच आता, तू नाही राहत आता, तू माझ्या गेममध्येच लागलेला आहे, तू राहतच नाही. हा, हे लक्षात ठेवायचं. हम्म. धन्यवाद धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. Thank you Gitanjali ताई, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. सागर दादा खूप छान सपोर्ट कमेंट करण्यासाठी धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. Thank you thank you thank you thank you. आज या लाईव्ह सभेच्या या मंचावर भव्य दिव्य सोहळा आहे. धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. बेअक्कलवाणी करून काय फायदा नाही ना. चांगल्या कमेंट जो माणूस करतोय त्या माणसाला ब्लॉक करून टाकता. हा, असं असतंय का लाईव्हचं? लाईव्ह अशी असते का? अशी लाईव्ह आहे का? बघा ना तुम्ही आतापर्यंत कुणाच्या बी लाईव्हला जा. धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी, धन्यवाद धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. धन्यवाद धन्यवाद. आता नाही येऊ शकत मी, टाईम आउट दिला होता दोन वेळा, मी टाईम आउट दिला होता. सागर दादा टाईम आउट दिला होता मी. मी दोन दिवस टाईम आउट देत होतो, दोन दिवस टाईम आउट देत होतो. म्हणलं आज तरी सुधारतील, उद्या तरी सुधारतील, उद्या तरी सुधारतील, उद्या तरी सुधारतील, अजून सुधारले नाही. आता डायरेक्ट वन वे, आता नाही येऊ शकत. <laughs> आता मरून जा गेल्याशिवाय राहत नाही, येऊ शकत आपल्या चॅनलला. हा, आपलं कामच असं असतंय. धन्यवाद धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. मला लय टेन्शन आलं. त्या ताईंच्या लाईव्हला गेलो होतो सागर दादा, तुम्हाला सांगतो. कमेंट चांगला करत होतो ना मी. हा, वाईट कमेंट जर तुम्ही जर केली एखाद्याने, वाईट जर कमेंट जर एखाद्या झाली तर तुम्ही नक्कीच ब्लॉक करून टाकू शकता, हा तुमचा अधिकार आहे. पण तुम्ही चांगली कमेंट करीत असताना सुद्धा माणसाला तुम्ही ब्लॉक करता, याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ काय होतो? धन्यवाद धन्यवाद. प्रदीप दादा नमस्कार. रामकृष्ण हरी, ओम साईराम, ओम साईराम. धन्यवाद धन्यवाद प्रदीप दादा, धन्यवाद. का ब्लॉक केलं तुम्हाला त्याने? काही नाही. आता तुम्हाला माहिती आहे ना जय श्रीताईंचा लाईव्हमध्ये स्क्रीनशॉट काढला आहे मी ना त्याचा, त्याचा स्क्रीनशॉट काढला कमेंट. आणि शिवाय आपल्या शिष्याला ताईसुद्धा आहे हो का, ही ताई आहे, हे वर आले का? अगं त्याच आहे गीतांजली ताई, बघा बरं आहे ना, त्यांचीच कमेंट आली होती ना आपल्याला, चार नंबर लाईक डन केली त्यांनी, तर त्यांच्या लाईव्हला बरं कमेंट करताना बाबा सरळ माणूस कमेंट करतोय, रामकृष्ण हरी कमेंट करतोय, देवादेकाच्या कमेंट करतो, त्या माणसाला समोरचा माणूस ब्लॉक करून टाकतो. याचा अर्थ लाईव्हवाले काय करतात, झोपा घेतात का? हो तेच ना, मग लाईव्हवाले काय करतात? असा लाईव्ह असतो का मग?
काय करताय तुम्ही? धन्यवाद धन्यवाद धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि मग आता तुम्ही सांगा, सपोर्ट करायचा का नाही? सागर दादा तुम्ही सांगा, सपोर्ट करायचा का नाही कोणाला? जिथं जाईन तिथं जर ब्लॉक करत राहिलं मग काय फायदा आहे? हां, मग ते लाईव्ह सर्वांना माहिती आहे ना, कसं आहे, कोण कसं आहे, कोण कसं आहे माहिती आहे, सर्वांनाच माहिती आहे, सर्वांना अनुभव आहे, सर्वांना पूर्णपणे माहिती आहे. ह्या क्षेत्रामध्ये मी काय आज नाही आलो, या क्षेत्रात मी ना चांगलं घासलं आहे, चांगलं हे केलं आहे. आता शिशीवरून ऐकत असते ना, वरून वरून शिशीवरून ऐकत असताना ऐकलं तर मी काय भेटतोय रे? पण तुम्ही नाही येऊ शकत आता माझ्या लाईव्हला. धन्यवाद धन्यवाद. काय झालं? काय नाही काय नाही काय नाही झालं, ते गेलं गंगाला मिळून गेलं. संधी दिली दोन दिवसाची, टाईम आउट दिला होता मी. मी म्हणलं आज सुधारत्यान, उद्या सुधारत्यान. आणि ऐका ना, पंधरा पंधरा मिनटाचा टाईम आउट दिलं किंवा मी तीस तीस मिनटाचा टाईम आउट दिलं, पण तरी त्याची त्यांची चालच सोडीना ते. मग शेवटला माझा डायग्रॅम एकदा लागला ना, खटकाच लागून इथं. हा हा मग डायरेक्टच ब्लॉक. आता येऊ शकत नाही तुम्ही, आता करा ना, आता या ना कमेंट करायला या. शिशु नुसतं मजा बघून काय फायदा आहे. धन्यवाद मनीषाताई, नमस्कार, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. Thank you thank you thank you. मानसीताई नमस्कार नमस्कार, स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. लाईव्ह सभेच्या भव्य दिवस सोहळ्यात आपलं मनापासून स्वागत. मनीषाताई झालं का जेवण? हो. आणि मानसीताई तुमचे झालं का? मानसीताई तुम्ही तुमची झाली का? धन्यवाद धन्यवाद, स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. Thank you thank you thank you thank you thank you thank you.